हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. मी पूजा, पूजाच्या दुनियेमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे 13 एप्रिल. आजचा दिवस खूप खास आहे. तर आज आहे आमची लग्नाची Anniversary. 13 April 2012मध्ये आम्ही दोघे लग्नबंधनात अडकलो होतो. एवढ्या खास दिवसाचं खास सेलिब्रेशन पण झालं पाहिजे की नाही? त्यासाठीच आज आम्ही आलेलो आहोत बाहेर. तर आम्ही आलेलो आहो रेस्टॉरंटमध्ये. तर मिस्टरांचं ठरलेलं होतं की खास दिवसाचं खास असं सेलिब्रेशन झालंच पाहिजे. तर मग काय, काढली मग धन्नो आणि आलो आम्ही मस्त मोठ्या अशा रेस्टॉरंटमध्ये. तिथं गेल्यानंतर आलं मग मेनू कार्ड. मेनू कार्ड आल्यानंतर मिस्टर म्हणले, तुला हवं ते ऑर्डर दे. मी म्हणलं, अरे वा, संधी चालून आली आहे तर मग कशाला सोडायची. मस्त ऑर्डर दिलेली आहे. ऑर्डर येईपर्यंत तुम्ही रेस्टॉरंट बघून घ्या. खूप मोठं रेस्टॉरंट आहे. इथे गार्डनमध्ये फंक्शनसुद्धा होतात आणि विशेष म्हणजे माझ्या घरापासून अगदी जवळच आहे. आणि हो, आज आम्ही दोघे कसे दिसत आहोत हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. हॉटेलमधला एकच प्रॉब्लेम राहतो, ऑर्डर दिल्यानंतर ऑर्डर येण्यासाठी खूप वेळ लागतो. खूप वाट बघितल्यानंतर फायनली आमची ऑर्डर आलेली आहे. तुम्ही बघू शकता, तंदुरी ऑर्डर केलेल्या आहेत आणि मी केलेला आहे चिकन तंदुरी मसाला. अरे रे रे, थांबा थांबा, एवढंच नाही आहे, बिर्याणीसुद्धा ऑर्डर दिलेली आहे. लग्नाची Anniversary, बर्थडे हे आपल्या आयुष्यातले खास दिवस असतात आणि हे वर्षातून एकदाच येतात. त्यामुळे छोटं मोठं सेलिब्रेशन तर करायलाच पाहिजे. इतना तो बनता है ना यार. या 13 वर्षामध्ये खूप कष्ट घेतले, खूप चढउतार बघितले, खूप खस्ता खाल्ल्या. एका मुलीचं काय स्वप्न असतं की लग्न झाल्यानंतर नवऱ्याच्या इथे सगळं छान असायला पाहिजे, किंवा आईवडिलांचं काय स्वप्न असतं मुलीचं लग्न करताना की घरी सगळं बरोबर असायला पाहिजे. पण माझ्या बाबतीत असं काहीच नव्हतं. माझ्या आईने फक्त मुलगा बघितला, मुलगा निर्व्यसनी आहे, मुलगा छान आहे, चांगला आहे, स्वभाव छान आहे, त्यावर माझ्या आईने माझं लग्न केलेलं आहे. तिचं एकच म्हणणं होतं, जोडीदार चांगला असला तर कष्ट करून तुम्ही इस्टेट कितीही कमावसाल. खरंच जोडीदार चांगला असला, सांभाळून घेणारा, समजून घेणारा, काळजी घेणारा, त्यासमोर धन दौलत, पैसा, प्रॉपर्टी, इस्टेट याची काहीच किंमत राहत नाही. तथागताच्या चरणी एकच प्रार्थना करते की आयुष्याच्या शेवटपर्यंत आमची जोडी अशीच अतूट राहाव आणि आमच्यामधलं प्रेम आणि गोडवा दिवसेंदिवस असाच वाढत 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 राहाव. जेवण झाल्यानंतर आलो आम्ही बाहेर आणि इथलं डेकोरेशन तुम्ही बघू शकता. खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे आणि इथे खूप सुंदर सुंदर फोटो देखील आम्ही काढलेले आहेत. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला ते फोटो बघायला मिळणार आहेत. फोटो बघायचं मिस करू नका. खूप सुंदर सुंदर फोटोज आलेले आहेत आणि फोटो तुम्हाला कसे वाटतात हे कमेंटमध्ये मला सांगायलाही विसरू नका. आजचा आमचा दिवस खूप स्पेशल झालेला आहे आणि खूप छान वाटत आहे आम्हा दोघांना. पण तुम्हाला हा व्हिडिओ बघून कसं वाटते हे मात्र कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. आत्ता आम्ही निघालेलो आहो घरी जाण्यासाठी. वेळ देखील बराच झालेला आहे, रात्रीचे 12 वाजत आलेले आहेत.
चला तर मग आजच्या पुरती मी तुमची इथंच रजा घेते. भेटते अशाच छान अशा व्हिडिओमध्ये. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि पूजाच्या दुनियेला पटकन सबस्क्राईब करून घ्या. आणि हो, फोटो बघूनच जावा बरं का. Thank you for watching.